सामाजिक कार्यकर्ते अशपाक पटेल खोपोली नगरपरिषद वार्ड क्रमांक सहा मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील खालची खोपोली येथील रहिवासी अशपाक पटेल हे गेली अनेक वर्ष समाजसेवेत कार्यरत असून आपल्या प्रामाणिक कार्यशैलीमुळे त्यांनी सर्व धर्मीय समाजात आदराचे स्थान निर्माण केले आहे. शहरातील प्रत्येक समाजाशी त्यांनी आत्मीयतेचे, स्नेहाचे आणि विश्वासाचे नाते जोपासले आहे. त्यामुळे अशपाक पटेल समाजाचेच नव्हे, तर सर्व धर्मीयांचे प्रतिनिधी आणि विश्वासू नेता म्हणून ओळखले जातात. आजही ते सामाजिक आणि लोकहिताच्या प्रश्नांवर सातत्याने काम करत आहेत. समाजातील अन्यायकारक घडामोडीविरुद्ध ते नेहमीच आवाज उठवत आले आहेत. सामाजिक सलोखा आणि धर्मसौहार्द टिकवून ठेवण्याचे काम केले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा या प्रभागातील सर्व धर्मीय नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा लाभत आहे. गेल्या काही वर्षांपासून अशपाक पटेल विविध सामाजिक, सांस्कृतिक व समाजहिताची कामे करत असल्याने प्रभाग क्रमांक सहा या वार्डातील सर्व जातीधर्मीयांचा त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे. लोकसेवेचा वसा घेऊन ते विकास कार्य करत आहेत. प्रभागात बदल घडवण्याचा यांचा मानस आहे. दिशाहीन झालेल्या प्रभागाला विकास कार्यातून दिशा देण्यासाठी प्रभाग क्रमांक सहा या वार्डातून निवडणूक लढवत आहेत. समाजातील प्रत्येक घटकात आपुलकी निर्माण करणारे, सामाजिक सलोखा जोपासणारे आणि सर्व धर्म समभावाचे प्रतीक ठरलेले व सर्व धर्मीयच्या उत्सवात सहभागी होणारे अशपाक पटेल हे वार्ड क्रमांक सहा मधून नगरसेवकपदाचे प्रबळ दावेदार समजले जात आहेत.